नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्तपैकी दिवाळी झालेली आहे, आता आलोय गावाकडं. तसं तर मी परवा दिवशी संध्याकाळीच आलो, पण रात्रभर गाडी चालवल्यामुळे काल सुट्टीच घेतली, म्हणलं नको टेन्शन घ्यायला. आणि आज फ्रेश माइंडने चालू केलंय. तर आता वाजलेत 9:30. तर आता आपण करतोय चालू. जिम वगैरे सगळी सुटलेली आहे आता. आता परत नवीन सुरुवात करावी लागेल. बघू आता जिम काय होतंय. जिम मागच्या वेळेस ज्या वेळेस चालू केली त्यावेळेस माझं 8 दिवस अंग दुखत होतं. तर मला वाटतं वेळ पण ते मॅनेज करता येत नाही. आणि मी जे ड्रायफ्रुट्स आणले तेच मला वाटतं कंटिन्यू करावा. बघू आता परत एकदा विचार करतो बारीक. का तर जिमचं जर कंटिन्यू करायचं म्हटलं ना तर त्याला वेळेची मॅनेजमेंट फार इम्पॉर्टंट असते, त्यांनी मग काम कमी होतं. तसंच नियोजन होते. आता बघू, आता करतो चालू, बघू काय होते उद्या परवा दिवशी. आणि विषय राहिला दिवाळीचा, तर दसऱ्याला मी चांगला 8-10 दिवस गावाकडे राहून आलतो. तर दिवाळीला ठरवलं होतं की गावाकडंच नाही जायचं, पण मला ट्रिप पडली बीडची आणि बीडला गेलो मी ट्रिप घेऊन. आणि येताना आमच्या घरापासूनच यावं लागतं, त्यामुळं मग घराकडची ट्रिप आहे म्हणल्यावर मग घरचे म्हणले आला तर ये. मग आता गेलो, म्हणलं दिवाळीच्या दिवशी राहतो, एकच दिवस राहणार आणि लगेच पुण्याला जायचं. आणि घरी गेलो, कपडे नव्हते, काही नव्हते नेले, तरी पण एक दिवसासाठी घरी गेलो फक्त येता येता. का तर जाताना ट्रिप घेऊन गेलो आणि रिटर्न येताना म्हणलं चला एक दिवस जाऊ घरी, भाऊबीजेच्या दिवशी लगेच पुण्याला जाऊ. पण 8 दिवस कसे गेले काय कळलंच नाही. त्याच्यामुळं मग आता म्हणजे सगळा धंदा होऊन गेल्याच्या नंतर आलो. सगळ्या मित्रांचे फोन येत होते की दिवसात 2-2 ट्रिप आणतोय मुंबईच्या, पण म्हणलं ठीक आहे चला असू द्या. आणि ही दिवाळी मला काय परवडेबल राहिली नाही, का तर मी ह्या दिवाळीत एकदा पण मुंबईला जाऊन आलो नाही. दाबून ट्रिपा होत्या. आमचा रूम पार्टनरनी 30,000 रुपये आठवडा काढला आहे आणि माझा काहीच नाही झाला. पण जाऊ द्या, ठीक आहे चला असू द्या. रूम पार्टनर गावाकडेच नाही गेला, तसं मी गावाकडे जाऊन आलो. काय मुंबईला बी ट्रॅफिक आणि तीन लोणावळ्याचा घाट वाट लागली सगळी. फक्त मी ट्रॅफिक बघायचो कधी मधी, तर रूम पार्टनर म्हणायचा लय ट्रॅफिक आहे. जाऊ द्या चला, जिथं आहे तिथं बरं आहे. आता केलंय लोकलमध्ये चालू. चला आता पहिली ट्रिप पडली मस्तपैकी. तसं मित्रांनो तुम्हाला पण एक सांगणार राहील की बा तुम्हाला जर खरंच धंदा करायचा असेल ना, का तर जनरली आपला एवढा धंदा होत नाही, पण दिवाळीच्या पिरियडमध्ये इतका धंदा होतो का तर मेन मेन टॅक्सीवाले जातात गावाकडे, जे एक एक्सपर्ट असतात, त्याच्यामुळे ट्रिपा ट्रिपा वाजत असतात आणि म्हणजे भरपूर धंदा होऊ शकतो जर केला तर. का तर बरेच मित्रांना असं काम होत नाही. आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये कसं आहे, एकदम पुन्हा मोकळं मोकळंच होतं. लोकलमध्ये नाही बरं का, आपण इंटरसिटीला लय दाबून बिझनेस होतो. का तर मुंबई पुण्याच्या ट्रिपा ना इंटरसिटीच्या इतक्या असतात. आणि विषय काय झालाय की आता उबरचे जे 2 नंबर करतात ती गाडी गेलेत गावाकडं आणि रोजच रिझर्वेशन यायला लागलेत. रूम पार्टनर म्हणला मला रोज 2 नंबर करणाऱ्याचं बंद पडलंय जुगाड. म्हणलं बंद नाही पडलं, ती गावाकडे गेले तर गावाकडे आले की परत रिझर्वेशन गायब होत्या. का तर 2-2 रिझर्वेशन एक खट्यात दिसत आहेत.
का तर मारणारेच गावाकडे गेले, तर म्हणलं घ्या हात धुवून. तसं म्हणा मी नाही मारली आता, पण एक बी मुंबईची ट्रिप मारायला पाहिजे होती, का तर चांगले पैसे झाले असते. पण जाऊ द्या मरू द्या. आज मी पडली असेल बरं का, पडली असती, पण नाही गेलो मी. रूम पार्टनर गेलाय आणि बरेच मित्र गेलेत मुंबईला, पण नको. चला पहिली ट्रिप तर कंप्लीट झाली. तसं म्हणा एवढं ट्रॅफिक नव्हतं, पण मला काय हौस आली काय मॅपला रस्ता दाखवला की गोरफडीतून त्या रेल्वे फाटककडून मला आणलं होतं नऱ्यामधून खराडीला. तर रेल्वे फाटककडून आलो, नेमकं मी घुसायचो, रेल्वे फाटकच बंद झालं. तर 10-15 मिनटं तिथं गेली माझी. मला मला वाटलं कस्टमर लय तापन, पण कस्टमर चांगले होते, त्याच्यामुळे काय म्हटले नाही. म्हणलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आता ड्रॉप केलाय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपले यूट्यूबला 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्यासाठी तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. का तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आपण इथपर्यंत आलो. मला खरंच नव्हतं वाटलं की बुवा मी यूट्यूबला माझे 1000 सबस्क्रायबर बी होते ना, किंवा इतका फेमस बी होईन मी, पण हे सहज शक्य झालं असं म्हणू शकतो मी. का तर मी असं म्हणजे जेव्हा स्टार्ट केलं ना तेव्हा अजिबात सिरियसपणे व्हिडिओ टाकत नव्हतो, काय नव्हतं, असंच टाइमपासमध्येच माझे व्हिडिओ ट्रेंडिंगला गेले असं म्हणू शकतोय. का तर एकच व्हिडिओ माझा जो व्हायरल झाला ना त्याच्यामुळेच खरी मला गोष्ट मिळाली असं म्हणू शकतोय. पण कधी कधी मलाच मनामध्ये टेन्शन येतो का मी खरंच व्हायरल झालोय का, आपण यूट्यूबमधून पेमेंट आलंय म्हणले व्हायरल झालंय असं म्हणू शकतोय आपण. का तर यूट्यूब असं कुणाला बी पैसे देत नाही, तेवढंच खरं आहे. आणि तुम्हाला सुद्धा सजेशन सांगतो मित्रांनो की जर तुम्हाला कुणाला यूट्यूब चालू करायचं असेल ना तर बिनधास्त करू शकता. सुरुवातीला ॲज अ प्रायोरिटी आपण घेतलं ना की आपल्या मनानुसार कधीच आपल्याला वाटतं हा व्हिडिओ लय चलन आणि त्या व्हिडिओला 100-200 व्ह्यू येतात, असं बऱ्याच वेळा होतं. त्याच्यामुळं आपण प्रयत्न करत राहायचा, फक्त प्रायोरिटी यूट्यूबलाच नाही द्यायची. का तर आता मी झोमॅटो करत होतो तेव्हापासून व्हिडिओ टाकतोय, ते असं चालू चालू करून करून एक कॉन्फिडन्स येतो स्वतःमध्ये. यूट्यूब बी ज्यावेळेस यूट्यूब ज्याच्यामध्ये टॅलेंट आहे ना त्याला ऑटोमॅटिक वरती उचलतं. असं नाही की बा एखादा आलतू फालतू माणूस त्याला काहीच येत नाही उगाच त्याचा व्हिडिओ ट्रेंडिंगला जातोय, असं कधीच होत नाही. एखादा व्हिडिओ यूट्यूबमध्ये ट्रेंडिंगला जातो ना त्याला काहीतरी कारणच असतं, त्याचा कॉन्टेंटमध्ये तसा दम असतो, त्याच्यामुळेच तो ट्रेंडिंगला जातो, असं कोणी बी जात नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की तुम्ही ट्राय करत राहिलं पाहिजे. म्हणजे सुरुवातीला माझे जर सुरुवातीचे व्हिडिओ जर माझे बघितले ना तर मी एकदम लो कॉन्फिडन्स, आता असा सावकाश बोलताना दिसतो. पण आता म्हणजे जे आता मी रेग्युलर व्हिडिओ टाकतो त्यामध्ये एक वेगळंच म्हणजे कॉन्फिडन्स पण जाणून येतो आणि स्पष्टपणे म्हणजे बोलण्याची कला असते ती ती दिसून येते. तर हे कॅमेरा फेस करून करून होतं जनरेट, त्याच्यामुळं आपण ट्राय करत राहिलं पाहिजे. बरेच लोक मी बघतात 6 महिने ट्राय करतात, परत ते व्हिडिओ टाकणंच बंद करतात, तर ते चुकीचं आहे.
का तर एक तर आपली एक आठवण बी साचून राहते. आता मी जेव्हापासून झोमॅटो करतो तेव्हापासून आता मी लोकांना सांगितलं आणि मी आधी झोमॅटो मारत होतो, त्यांचा विश्वासच बसत नाही. पण त्यांना मी यूट्यूब चॅनल दाखवतो, म्हणतो हा लोक मारित होता. म्हणजे एक आठवणी पण साठवून राहतात आणि एक आपला म्हणजे व्हिडिओ जर चाललेच तर चांगली गोष्ट आहे, पण एक आठवणी पण आपल्या साठून राहतात ना. त्याच्यामुळं प्रत्येकाने जरी व्हायरल नाही झालं तरी पण ट्राय नक्की केलं पाहिजे, का तर आपल्या आठवणी साठवून राहतात. उद्या 5-10 वर्षांनी आपल्याला हेच व्हिडिओ बघून आत्म्याला जरा बरं वाटणार आहे. त्याच्यामुळं मी तर एकदम बिनधास्त होऊन व्हिडिओमध्ये बोलत असतो, म्हणजे अजिबात कुणाला लाजायचं नाही, काय नाही काय नाही काय नाही. आणि मला इंस्टाग्रामला व्हॉट्सअपला वगैरे भरपूर मेसेज आले, त्यांना सगळ्यांनाच काही रिप्लाय देणं शक्य नाही. त्याच्यामुळं व्हिडिओमधून सांगतो की तुमच्या सर्वांची मनपूर्वक धन्यवाद. आणि कसं आहे की बुवा ओके ठीक आहे. आणि अजून एक विषय की आता मला काय होतंय, मला भाडे कमी आणि असे गाडीची इन्क्वायरीसाठी जास्त फोन येतात, त्याच्यामुळं मी बऱ्यापैकी फोन उचलतच नाही. का तर फोन उचलला की त्यांना सांगून सांगून कंटाळा येतो की बुवा बिझनेस नाही असं तसं, तर त्याच्यामुळं मी फोनच उचलत नाही. जर तुमचं खरंच काय भाडं असेल किंवा इम्पॉर्टंट काम असेल ना, तर मला व्हॉट्सअपला मेसेज करत जा. व्हॉट्सअपचे मेसेज मी बघतो. का तर फोन उचलला ना एखाद्या माणसाचा, तर एखाद्या माणसाला म्हणजे असं माझ्याशी बोलू वाटतं. मला कधी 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 काय होतं, वेळ नसतो किंवा गाडी चालवत असतो, कुठं काय कस्टमर सोबत बिझी असलो ना तर पाहिजे तसं बोलता येत नाही. तर व्हॉट्सअपला मेसेज केल्यावर मी निवांतपणे त्याला उत्तर देऊ शकतो. पण फोन करणं हे चुकीचे आहे असं मला वाटतं. बरेच लोक डायरेक्टच फोन करतात. आणि काल तर तसंच झालं, एकदा दोनदा फोन कट केला तरी पण तिसऱ्या वेळेस फोन आला आणि मी म्हणलं लयच अर्जंट काम आहे काय काहीतरी, म्हणले उचलला फोन, गाडी चालवत होतो मी, तर ते म्हणले 10,000 झाले त्याबद्दल अभिनंदन. म्हणलं ठीक आहे ठीक आहे चाललंय, धन्यवाद. मग काय म्हणले, काय करताय, जेवण केलं का काय? म्हणजे आता मला पण असं वाटलं का मी गाडी चालवतोय, 2 वेळा फोन कट केलाय तरी पण तिसऱ्या वेळा फोन करून जर म्हणजे मला काय म्हणायचे, 2 वेळा जर फोन कट केला असेल तर काहीतरी बिझी मग असेल ना मी. पण असं उगाच काहीतरी टाइमपास करण्यासाठी फोन करत जाऊ नका, हेच मला ह्या व्हिडिओतून सांगायचंय. एखाद दुसरा फोन आला तर त्याला उत्तर देता पण येतं हो, पण कसं आहे बरेच फोन येतात आणि मी कामात असतो. मला 99% हाच प्रश्न असतो की दादा गाडी घ्यायची आणि आम्ही गावाकडून बोलतोय, कसा आहे धंदा, किती ॲव्हरेज देते गाडी. गाडीच्या विषयी माहिती सांगायला काय अडचण नाही, पण धंदा हे ज्याच्या त्याच्या करण्यावर अवलंबून असतो. आणि प्रत्येक वेळेस मला तेच तेच सांगून जरा म्हणजे आता कसं आहे की बुवा ते मी एका वेगळ्याच करण्यासाठी भाड्यासाठी नंबर दिला तर माझं वेगळ्याच करण्यासाठी फोन येतात असं होतंय. त्याच्यामुळं मी व्हिडिओमधून बी सगळ्यांना सांगतो की बुवा मी गाडी घेण्यासाठी जरी कोणी फोन केला मला विचारण्यासाठी तरी बी मी कुणाला उत्तरच देत नाही. त्याच्यामुळे तुम्ही फोन करूच नका, का तर लय हुशार माणसाला फोन केला तर वेगळी गोष्ट आहे, मलाच काय कळत नाही तर तुम्ही मला काय विचारता.
खराडीमध्ये येऊन तर बसलोय आणि ट्रिप तर काय पडा ना भाऊ. आज सोमवार आहे, तसं ऑफिसचा दिवस आहे, पण पडायला पाहिजे. पण हे टायमिंग ऑफिसच्या ट्रिप पडायचं नाही का? तर 11:30 वाजल्यात आणि 11:30 वाजता खराडी विमाननगरमध्ये येणं चुकीचं आहे. माझ्या मित्रांनी लय वेळा मला सांगितलंय, पण मला लय घाण सवय आहे की बुवा जी काढली ती काढली, ट्रिप मोठी असली की उचलायची आणि तिकडे जाऊन फसायचं. जाऊ दे आता, पडन एखादी. काय आता जेवायच्या टायमिंग होईल 12 12:30 वाजता, तर जेवतो मी दुपारी. बघू आता पडली तर ठीक आहे, नाही हडपसरमध्ये जाऊन जेवण करतो. आता आलो नऱ्यामध्ये, तर आता जेवण करायचे, CNG भरायला आलोय. आता CNG भरून जेवण करायचे. आणि येता येता एका सबस्क्रायबर मित्राचा फोन आलता, तर लॉंग टर्म गाडी चालवण्याचे काय नुकसान आहेत ना, ते तुम्हाला हे रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर समजन. तुम्ही सगळ्यात आधी हे रेकॉर्डिंग ऐका.
मानाचा जरा प्रॉब्लेम चालू झाला आहे.
काय काय विषय?
मान गाडीत झोपताना आपण नाही कधी लक्ष देत, कसं पण झोपतो.
हा, ते आता हो चलायचं.
कटाळा आला की आपलं अंग टाकून देतो सीटवर.
हम्म,
पण ती आपल्याला त्यावेळेस नाही काय वाटत,
हम्म.
पण ती कालांतराने त्रास देते.
बरोबर आहे.
ती तसाच प्रॉब्लेम झाला आहे. आता चालू आहे ट्रीटमेंट.
हा, नाही काळजी घ्यायची झोपताना, पण लई वाकडं तिकडं नाही झोपायचं. रोज झोपायचं जरा टाळायचं. म्हणजे आता मी पण झोपत असतो, पण मी काय रोजच नाही झोपत गाडीत.
नाही नाही, विषय काय होतो माहिती आहे का,
हम्म,
ही लॉंग ट्रिपला ह्याला काय होतो विषय, आपण डायरेक्ट पोहोचलो की बाबा आपलं माग शीट मागं पाडतो आणि अशी मान टाकतो मागं.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
त्यावेळेस मान आपण सरळ कधीच टाकत नाही अशी सरळ रेषेत.
हा
मान एक तर उजवीकडे नाही तर डावीकडे टाकतो.
हा,
त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो सर्वायकलचा.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं काय होतं, मान एक तर आपली उजव्या साईडला तरी झुकती, नाही तर डाव्या साईडला तरी झुकती.
हा.
सतत कसं झोपून झोपून. आणि दुसरी गोष्ट काय आहे,
हम्म.
आपण गाडीमध्ये सारखं राईटला बघत असतो. मला आता 12 वर्षानंतर मला प्रॉब्लेम आला मला.
हा, मग आता एक हे रोज रोज गोष्टी कंटिन्युअस होत्यात.
कंटिन्यू काय होतं ट्रॉफिकमध्ये ह्याच्यात आपण सारखं मागं बघ परत पुढं, मागं बघ पुढं.
हा
मान आपलं हा जेवढं बांग हलत नाही तेवढं मान हलते.
हा.
मग डॉक्टरला दाखवलं, डॉक्टर म्हणला एक्सरा काढून बघू. एक्सरा काढला मानेचा.
हम्म,
मानेचा एक्सरा काढला तर मानेला असं बेंडच तयार झाला तसं झोपून झोपून. आणि दुसरी गोष्ट आरशात सारखा इकडे तिकडे बघून बघून एक साईडला मान ही झाली, तिरकी झाली.
हम्म, हम्म. होतं ना, बरोबर आहे.
मग परत मी ते आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेऊन घेऊन काम काय करतात तर ड्रायव्हिंग.
हं.
त्यावेळेस मी ओळखलं, म्हटलं काहीतरी आतमधलं सेटिंग आपलं हल्लंय.
हं.
त्यावेळेस त्यानं मला विचारलं की काम काय करतात तर ड्रायव्हिंग.
हं.
एक्सरे काढलं तर एक्सरेत पण दिसायला लागले की जास्त आपण कसं पण झोपण्याने हे करण्यानं अंगाला तसंच वळण पडत जातं आणि मग ते त्रास द्यायला लागतं.
हं.
कारण आपलं जी ओरिजिनल जी सेटिंग आहे ती पूर्ण हालून जातं कसं पण आपण.
बरोबर आहे.
आणि काय होतं विषय माहिती आहे का, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहिती आहे का येण्याचा, आपण ज्यावेळेस सीट बेल्ट लावतो
हं. हं.
असल्या गोष्टींकडे लक्ष नाही म्हणजे काहीच नाही. आपण काय समजायचो की आपण किती आपण क्लिअर कटच आहे, काय झाले तेव्हा चला बिनधास्तपणे आपलं कधी डोक्यात विचार नाही, चल कुठं लावली गाडी चल ध्यान टाकून ते कसं पण झोप काय पण आपलं मोबाईल बरोबर शिकत कधीच काय वाटत नाही किंवा काय काय झालं नाही.
हं. हं. हं.
पण त्याचा प्रॉब्लेम कालांतरानं उद्भवतो ही पण माहिती आहे.
हं. हां, बरोबर आहे.
की जेव्हा उद्भवला तेव्हा लक्षात आलं की ज्यावेळेस आपण नीट जर हे केलं असतं तर आत्ता उद्भवलं नसतं.
हं. हं.
म्हणजे सुरुवातीला 2-3 वर्ष मी जरा जास्त ते तसं केलेलं.
आणि तुम्ही इथं रोमिओन गाडी चालवतो वाटतं, तिथं ते बेड तयार होतं ना? रोमिओनच चालवता ना तुम्ही टोयोटाची?
हो हो.
मग तिथं बेड तयार होत नाही काय?
नाही नाही, बेड तयार होते की, पण विषय काय आहे आता रुमिया आणि हे एक आत्ता गाडी आली म्हणून, पण मी ह्याच्या आधी चालवलेल्या गाडीचा तो परिणाम उद्भवला आहे.
हां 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 हां. हां, बरोबर आहे.
आता ह्याच्या आधी मी इटिओस 5 लाख किलोमीटरच्या वर चालवली.
हां, बरोबर आहे.
तर ते मला एक माझ्याकडे डिझायर पण होती, डिझायर होती सगळ्यात पहिल्यांदा ती जुन्यातली डिझायर होती त्याच्या आधी.
हं. हं.
असं बऱ्याच गाड्या बदलत गेल्या ना.
हं. हं. बरोबर आहे.
प्रत्येक गाडीचं कसं वेगवेगळं असतं ना, काय काय गाड्यात नाही त्रास होत.
हं.
आता वगैरे पण नाही काही त्रास होत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आयला माझं नशीब कायम खराबच का असेल बरं, माझा नंबर आला की लगेच त्याचा प्रेशरच डाऊन झाला. असं लय वेळा होतं की बघा नंबरच डाऊन होतोय, <laughs> आपलं प्रेशरच डाऊन होतंय, काय विषय मला काही कळा नाही. ही गोष्ट कितीतरी ड्रायव्हरांसोबत झालेली आहे. कसं आहे, आपल्याला जोपर्यंत शरीर दुखत नाही तोपर्यंत काय वाटत नाही, पण बऱ्याच लोकांची मनके कामातून गेले तर मान आता हे ह्या मित्राचं कितीतरी आता ते तुम्ही रेकॉर्डिंग मध्ये ऐकलं असेल की बाबा 5 लाख किलोमीटर ETOS चालवली, 10-15 वर्ष झालं ते गाडी चालवतायत. तर इतके वर्ष गाडी चालवल्याच्या नंतर त्यांना मानेचा प्रॉब्लेम आलाय. तर जे लोक नवीन नवीन ड्रायव्हिंग मध्ये घुसण्याच्या नादात आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा पण एकदा विचार केला पाहिजे नक्की. आणि माझं बी कसं आहे, मी पण असं म्हणजे परमनंट गाडी चालविणं असं काय फिक्स नाही. म्हणजे फार थोडे लोक असतात जे कंटिन्यू असं 15-20 वर्ष कंटिन्यू करतात गाडी चालवायचं. का तर सगळ्यांना माहित आहे की किती रिस्क आहे आणि दिवसभर गाडी चालवल्याच्या नंतर कुठं कुठं आपलं अंग दुखतं हे प्रत्येक ड्रायव्हरला माहित असतं. किंवा 5 मिनिटाच्या आत आपल्याला गाडीत झोप लागते, गाडीत झोप लावणं लागणं एवढं सोपं नसतं, तरी सुद्धा गाडीत झोप लागते. आणि झोपल्याच्या नंतर किती ठिकाणी अंग दुखत दुसऱ्या दिवशी हे सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यामुळं गाडी धंदा हे त्याची निगेटिव्ह एक बाजू आहे. आमच्या दाजीचं तर थांबा तुम्हाला दाजींच्या फोनमधून ऐकवतो. दाजी काय आता फोन उचलीत नाही, थोड्या वेळाने अजून ट्राय करतो, बघू आता काय होतंय. आता आलो इकडं जेवायला, तर जेवण करतो मस्तपैकी आणि मग करतो चालू. आता मस्तपैकी जेवण तर झालंय, आभाळ आलंय बुवा, पाऊस येतोय का काय कळत नाही. दिवाळी झाली तरी पण अजून पाऊस किती येतोय मला तर काय समजा नाहीच. आता वाजलेत 5 वाजून 50 मिनिटं. रूम पार्टनर जाऊन आलाय मुंबईहून आणि परत त्याला प्रायव्हेट पिकअप आहे इथून 6 वाजता. तर तो तिथं पिकअप करायला गेलाय आणि मला फोन करून म्हणतोय फेक ट्रिप टाक मुंबईची. का तर इकडून फेक ट्रिप घेऊन गेलं ना, जरी प्रायव्हेट पिकअप असलं तरी फेक ट्रिप घेऊन जायचं मुंबईला आणि मग येताना ट्रिप घेऊन यायचं. तसं जर गेलं तर उबर देतच नाही ट्रिप. त्यामुळे मी इथून ट्राय करत होतो पण ती दुसऱ्यालाच जाते, म्हणजे आमच्या रूम पार्टनरला जाई नाही. आता तो तसंच जायचं म्हणतोय, जर पडली तर बरं होईल रिटर्न, नाही पडली तर मग प्रॉब्लेम आहे. बघू आता काय होतंय. चला रूम पार्टनरला एकदा फोन लावतो, बघतो मुंबईचं काय विषय आहे. हॅलो,
हा.
कुठे आहेत सर?
हा. आलोय वाशीला.
रिटर्न आलात काय?
अरे नाही नाही, अजून पोहोचायचंच बाकी आहे.
ट्रिप टाकून गेलात का तसंच?
तसंच.
मग आता पडन का?
बघू आता.
किती घेतलं?
हा.
किती घेतलं म्हणलं?
तीन.
कुठून?
वानवडी.
Wanwadi to T2.
हा.
ओके, ठीक आहे, चालतंय. आम्ही लय प्रयत्न करत होतो की फेक ट्रिप टाकावं का, तर फेक ट्रिप उबरची घेऊन गेलो ना इकडून, म्हणजे आपल्याच मोबाईलवरून आपणच ट्रिप टाकून घेऊन जायचं, मग तिकडून पडत आहे. पण ती आता कसं आहे, रूम पार्टनर तिकडं होता, मी इकडं होतो, त्याच्यामुळे ती काय ट्रिप मॅच झाली नाही, दुसऱ्यालाच जायची. आणि रूम पार्टनर गेलाय प्रायव्हेट ट्रिप घेऊन, 3000ची भाडं घेतले त्याच्याकडून. पण जर रिटर्न भेटलं तरच ते भाडं परवडतं, नाही तर मग ती टोलला आणि त्यालाच परवडत नाही. नाही बघा ना तुम्ही, जर मोकळं जर यायचं म्हणलं MT तर नाही परवडत. ठीक आहे, चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आज बऱ्यापैकी धंदा झाला आणि धंदा काय सांगू शकत नाही, ठीक आहे, बऱ्यापैकी झाला असं सांगतो फक्त. आणि मस्तपैकी झाला, ट्रॅफिक कमी होतं आज दिवाळीमुळं. का दिवाळी आता संपत उद्या परवा दिवशीपासून फार रेग्युलर चालू होईल, म्हणजे बऱ्यापैकी होतं आज रस्त्यावर वाहनं. काल एवढी नव्हती पण आज बऱ्यापैकी होती. आज सगळे ऑफिसेस चालू झाले तर असं म्हणू शकतो आपण, पण तरी पण एवढं म्हणावं असं ट्रॅफिक नव्हतं. पण ठीक आहे, चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.